shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. यालाच कृष्ण पिंगळ संकष्टी म्हणून ओळखले जाते. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे याचे महत्त्व आणखी वाढले आहे. पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. येत्या 14 जून म्हणजेच शनिवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. कृष्ण पिंगळ संकष्टी चतुर्थीच्या व्रतात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर चंद्राची. 14 जून शनिवारी चंद्रोदय जो आहे तो रात्री सुमारे 10:07 होईल. त्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणेशाच्या आशीर्वादाने अडचणी आणि अडथळे दूर होतात, जीवनात शुभ फळ येते आणि इच्छा पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला 3 शुभयोग तयार होत आहेत: ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि या शुभ संयोगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अनंत पटीने प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची 21 दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे किंवा तुम्ही जास्तीत जास्त दुपारी 12 वाजेपर्यंतच हा उपाय जो आहे तो करू शकतात. 12 वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आता या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायचं. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतं ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपण जो दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एक मनी प्लांटचं पान सुद्धा घ्यायचं. जे मनी प्लांटचं आपण पान घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. मनी प्लांट हे केवळ एक शोभेचे रोप नाही तर ते धार्मिक आणि वास्तुशास्त्रातही महत्त्वाचे मानले जाते. या रोपाला अनेक शुभ आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून देण्याची क्षमता असते. मनी प्लांटचा संबंध माता लक्ष्मीसोबत जोडला जातो, म्हणूनच मनी प्लांटला धन आकर्षित करणारे रोप देखील मानले जाते. तसेच मनी प्लांटला माता लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते आणि त्याची पूजा केली जाते. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो, ज्यामुळे कुटुंबाचे आरोग्य आणि संबंध सुधारतात. तसेच मनी प्लांट घरात आर्थिक समृद्धी आणि स्थिरता आणतो.
गणपती बाप्पा हे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष दूर करतात. तसेच शुक्र घरामध्ये धन, संपत्ती, समृद्धी आणि मान वाढवतो. आणि म्हणूनच आपल्या कुंडलीतील शुक्र बलवान करण्याकरता आणि आपल्यावर गणपती बाप्पांची अखंड कृपा होण्याकरता आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे, त्यावर हे मनी प्लांटचं पान ठेवायचं आणि त्यावर आपल्याला मुठभर हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ जी असते ती ठेवायची आहे. आणि त्या हरभऱ्याच्या डाळीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. आता ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ, त्याचबरोबर जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे, या दोन्हीही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आता आपल्याला देवघरामध्ये बसून काही सेवा ह्या करायची, तर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहेत तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा बसवायचं, त्यांनी श्रवण केलं तरी त्याचा त्यांना खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर 108 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची. आता आपण ज्या प्लेटमध्ये हरभऱ्याची डाळ आणि मनी प्लांटचं पान ठेवलेलं आहे ती प्लेट घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यायचं आहे. आता जेव्हा आपण बाहेरनं आत येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला ही हरभऱ्याची डाळची जी प्लेट आहे ती ठेवायची. त्याचबरोबर जो दिवा आपण प्रज्वलित करून ठेवलेला तो दिवासुद्धा त्याच्या बाजूला ठेवायचा आहे. जेव्हा असं तीळ टाकलेला दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं म्हटलं जातं. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर मनी प्लांटचं पान, त्यावर हरभऱ्याची डाळ आणि गूळ ठेवल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची कृपाही होत असते. आता संपूर्ण दिवसभर आपल्याला ही प्लेट त्याचबरोबर दिवा जो आहे तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायचा. आता संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या प्लेटमध्ये मनी प्लांटचं पान आहे त्यावर हरभऱ्याची डाळ आहे ती प्लेट उचलायची आणि आपल्याला गाईजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी ही सेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिचे दोन्ही पाय आपल्याला पाणी अर्पण करायचे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे मनी प्लांटचे पानावर जी हरभऱ्याची डाळ आणि गूळ ठेवलं आहे ते गाईला खायला द्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी प्यायला द्यायचं. गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गाईला स्पर्श हा करायचा. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छा पूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.